अग ऐक तू बायको नको हट्ट ग करू, अग ऐक तू बायको नको हट्ट ग करू.
तुम्ही तर गप्पच बसा. तुम्ही तर ना माझ्यावर जरा सुद्धा प्रेम करत ना. आमच्या घरची ना माझ्यावर मला लय जीव लावते ती. मला माझ्या घरी जायचं, माझ्या घरी नेऊन सोडा मला.
तुझ्या घरची तुझ्या तुला जीव लावते ती, तुझ्यावर प्रेम करते ती, तुला जीव लावते ती, तुझी प्रत्येक गोष्ट ऐकते ती असं म्हणायचं तुला.
हा. हम्म.
अगं अर्पिता तुला सांग का,
तुमच्या याने ना मी तर टेन्शन आले मला लय. मी ना कटाळून कटाळून गेले.
अगं अर्पिता तुला सांग का, तुझ्या घरच्यांनी काय केलंय?
हम्म. हम्म.
आधार कार्ड, पॅन कार्ड, आणखी झालं तर मतदान कार्ड, अं, सगळ्यात सगळ्यावरनं नाव कट केलंय तुझं, कळालं का?
हम्म.
आणि राहिलं तर घरातनं पण कट केलं तुझं नाव. आणि मी बघ, मी सोक आधार कार्ड, पॅन कार्ड, आणखी घरात अं, मतदान कार्ड सगळ्याला नाव लावलं मी, कळालं का? आणि तुझं त्यांनी कट केलं. बघ जरा विचार कर, कोण प्रेम करतोय तुझ्यावर, मी करतोय का तुझे घरचे करते? आणि लग्न झालं का नाही आपल्या दोघाचं, तेव्हा माझ्या गळ्यात पण बांधली तरी मी घेतलं तुला, कळालं का?
माझा मोबाईल कुठं आहे? फोन लावा. मोबाईल कुठे आहे माझा?